वो जगह खाली है.
बोलू नकोस काय.
गाली गलौज कर रहे थे ना, आवाज कम करता नहीं क्या? नहीं, आप ऑर्किड के पेरेंट्स, आपको कहाँ पर आपका आइडेंटिटी कुछ है क्या ऐसा ऑर्किड के? और क्या गाली गलौज कर रहे थे? हाँ हाँ हाँ, निकालो. हमारे घर पे आके आप गाली गलौज कर रहे हैं. अच्छा, और ऑर्किड वाले ने भेजा है आपको? अच्छा, बोलो बोलो. हाँ हाँ, बोलो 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 बोलो, बोलते जाओ, बोलते जाओ. एफआईआर तो दर्ज हो गया है. अभी आपका नाम क्या है?
आपका नाम क्या है? तेरा नाम बोल.
हाँ, क्या नाम, क्या नाम क्या है? एक मिनट, पीछे हो, पीछे हो, मत नहीं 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 मम्मी, तुम पीछे रहो, तुम पीछे रहो, तुम पीछे रहो, रहने दो, मैं देखता हूँ, मैं बोल. हाँ, बरोबर है. हाँ, पढ़ा रहे ना, यही बोल रहा हूँ, टीचर है वो बोलो, पढ़ा रहे ना तुम, वही बोलो. हाँ, नहीं नहीं नहीं, पढ़ा रहे, मुंह पे बोल दिया अभी तुमने, कबूल कबूल कर लिया. टीचर है, टीचर है तुम, टीचर, अरे टीचर है, नाम बोलो. अभी तुम्हारा भी एफआईआर डालता हूँ मैं. हाँ, तो डर है क्या? डर है क्या? सूर्या पीछे हो, सूर्या सूर्या.
सूर्या पीछे हो.
तुम पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, मैं देखता हूँ बरोबर. अरे हाँ, बना, बोल लो, बोल लो, और कुछ? अरे बोलना बोलना, जब भी फोन पे भी बोल रही थी तू टीचर है, मेरे को मालूम है, बोल. हाँ, तो मालूम है, अच्छी कबूल हो गया ना. तो अभी जो कार्रवाई होने वाला है वो होके रहने वाला है और जो जो जैसा होना है वो होना है. हाँ, होने दो. अटैक करने वाले ना, करो.
करो करो.
करो करो.
करो करो.
हाँ, करेंगे ना.
करूंगा.
हाँ हाँ, बरोबर है. हाँ हाँ, बोलो बोलो. ये और ऑर्किड के टीचर्स है जो घर पे आके ऐसे गाली गलौज कर रहे हैं, ये देख लो पूरे फेसबुक पे लाइव. हाँ, बस बस, बोलो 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 बोलो. हाँ, बोलो बोलो बोलो. हाँ, बोलो बोलो, बोलते रहो. नकाब डाल के टीचर आए ऑर्किड के और हमारे को यहाँ पर दरवाजे पे धमकी दे रहे ले. हाँ, बरोबर है, बरोबर है, बरोबर है. जो लीगल है वही होगा, जो लीगल है वही होगा, जो लीगल है वही होगा, जो लीगल है वही होगा.
अरे हाँ, लड़ाई झगड़ा करेंगे ना तुम लोग, अटैक करेंगे. हाँ तो घर में मेरा घर है, मैं बैठूंगा घर पे. अरे बाहर क्यों आऊँ मैं? मेरे को आने का नहीं है, मेरा नाश्ता चलने वाला अभी. ये ऑर्किड है. अरे सोसाइटी के अंदर कभी स्कूल रहता है क्या? किधर देखा है क्या? तुम्हारे घर पे लगाओ ना स्कूल, तुम्हारे घर पे लगाओ स्कूल, घर पे लगाओ स्कूल. अरे जाओ, चलो आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो. और कुछ, और कुछ, और कुछ, और कुछ.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी पुण्यातील जय सोसायटी या एरियामधून आहे. हा एरिया कॅम्प आणि पुणे महानगरपालिका याच्यामधला आहे. आपण समोर बघू शकता भंडारशाह मस्जिद कब्रस्तान या ठिकाणी आहे आणि या बाजूला राईट साईडला या सोसायटीच्या तो जो बोर्ड दिसतोय, तिचा जो चौक दिसतोय ते पुणा कॉलेज आहे. आपण या ठिकाणी येण्याचं कारण असं की या ठिकाणी एक घटना घडलेली आहे आणि त्या घटनेचा आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. ही सोसायटी आहे, ही सोसायटी खूप जुनी आहे आणि या सोसायटीचं काम चालू आहे किंवा काय, आपण आतमध्ये जाऊन बघूया की नेमका या ठिकाणी जे काय प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी एक जुनं झाड पडलेलं आहे आणि त्या ठिकाणी शाळा आहे आणि त्या झाडामुळे कोणतीही मोठी त्या शाळेत मुले शिकतात आणि त्या ठिकाणी झाड असल्यामुळे ते झाड पडल्यामुळे त्या ठिकाणची एक कुठलीही मोठी दुर्घटना होऊ शकते. परंतु हे झाड या ठिकाणी होतं आणि ते झाड पडलं, परंतु सुदैवाने कोणाला काही जीवितहानी झालेली नाही. आपण त्या ठिकाणी जाऊन बघूया की नेमका हा प्रकार काय आहे. या ठिकाणी आपण जय सोसायटीमध्ये आहोत आणि ही सोसायटी खूप जुनी आहे. जवळपास 70 वर्ष होऊन गेलेले आहेत या सोसायटीला. आपण बघू शकतो या सोसायटीच्या भिंती पडझड झालेल्या आहेत आणि ही सोसायटी पूर्णपणे रिकामी झालेली आहे. 95% लोक या ठिकाणाहून स्थलांतर झालेले आहेत आणि ह्या सगळ्या इमारती धोकादायक असल्यामुळे या इमारतीमध्ये कोणाचंही वास्तव्य नाही. आणि या सोसायटीच्या परिसरामध्ये एक शाळा सुरू आहे. ही शाळा पहिली ते दहावी आहे, परंतु या शाळेचे पण काही प्रॉब्लेम आहेत. आता एक झाड पडलं आणि सुदैवाने कोणाची जीवितहानी झाली नाही, परंतु खूप मोठं झाड पडल्याने जीवितहानी होऊ शकत होती. परंतु या ठिकाणी मुलं असतात खूप सारे आणि ते खेळत असतात. समजा या शाळेच्या इमारतीचं जुन्या इमारतीच्या भिंती किंवा काही त्यांच्या अंगावर पडलं तर दुर्घटना घडू शकते. तर आपण जाणून घेऊया की काय तुमचं काय म्हणणं आहे याबाबत.
तरीसुद्धा आम्ही लोकशाहीप्रमाणे आम्ही चळवळीत काम करतो. आंबेडकरी विचारधारेवर आम्ही काम करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर काम करतो. तरी एक चळवळीतले कार्यकर्ता म्हणून जवळजवळ ही 60-70 वर्षाची या जी जे सोसायटीतले जे बिल्डिंगे झालेली आहे, या बिल्डिंगे झालेल्या असताना इथली जी दुरावस्था आहे बिल्डिंगची तर आपण पाहतच आहात. तरीसुद्धा ह्या आवारामध्ये एक शाळा आहे. या शाळेला बी तेवढेच वर्ष झालेले आहेत. तरी ह्या शाळेमध्ये रुपी टुपी एक मुलं आहेत, गोरगरिबांची मुलं शिकतात. तरी ही शाळेला कॉर्पोरेशनची काय ऑर्डर असेल, मग पुणे महानगरपालिकेची काय सिस्टीम ऑर्डर इथं दिलेली आहेत, या कागदोपत्री पूर्ण पूर्तता झालेली आहे. तरी ह्या शाळेच्या आवारामध्ये ही शाळा नसावी ही आमच्या एक चळवळीच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. तरीसुद्धा माझं असं सांगणं आहे, जर उद्या जर काही जास्त कमी घडलं तर त्याला जे कोण शाळेचे कर्मचारी, प्रिन्सिपल, जे कोण अधिकारी असतील त्यांना जबाबदार धरण्यात येईल. आणि आता ह्या बिल्डिंग ह्या तुम्ही पाहताय 60-70 तर वर्ष झालेलीच आहेत. इथं लोकही आजूबाजू सांगतात, इथं आपल्याला कोणाशी घेणं नाही देणं नाही, पण एक चळवळ कार्यकर्ता म्हणून इथल्या जे वरिष्ठ अधिकारी शाळेचे आहेत त्यांनी ह्या शाळेला कुठेतरी जागा स्थलांतर करून तिथं मुलं कशी सुरक्षित राहतील याची काळजी घ्यावी. एवढंच मी जास्त काही बोलणार नाही. किती जरी बोललं तरी तिथंच आहोत, पण ह्या शाळेच्या अधिकाऱ्यांनी त्याची दखल घ्यावी एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
तर या ठिकाणी आणखी काही या सोसायटीमधील नागरिक आहेत, काही महिला आहेत, त्यांची सुद्धा या बाबतीत तक्रार आहे. आपण त्यांच्याकडनं जाऊन जाणून घेऊया की त्यांची नेमकी काय तक्रार आहे. ताई, तुमचं काय नाव आहे आणि इथं किती वर्षापासून राहता आणि तुमची काय तक्रार आहे?
माझं नाव सुषमा लांडगे आणि मी माझ्या घरच्या इथं जवळजवळ 80-90 वर्षापासून राहत आहेत. आणि हे जे आता झाड पडलेलं आहे ते ॲक्च्युली एक महिन्यापूर्वीच पडलेलं होतं.
बरोबर आहे ना, एवढं नुकसान पण
एवढं नुकसान नाही, आज बरं झालं तरी आज ते भाऊ बसलेले होते, त्यांना काय झालं नाही. मुलं खेळत असतात इथं रोजची, आमची स्वतःची मुलं खेळतात इथं. आणि आम्ही आणि मंदिर आहे ना, ते मंदिर आहे, मंदिर म्हटल्यावर कोणी पाया पडायला येतं.
या ठिकाणी संपूर्ण नागरिकांच्या तक्रारी आहेत आणि या तक्रारीवरून पोलीस प्रशासनाने या ठिकाणी येऊन कारवाई केली पाहिजे. त्यांच्या कारवाईला दिरंगाई झालेली आहे आणि यापुढे अशी काही घटना घडू नये, त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी येऊन तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करून या ठिकाणी जे काय झाड असेल किंवा काय असेल तर त्याबद्दल तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर कारवाई करावी, अशी या सगळ्यांची एकंदर मागणी आहे.